छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारलाय. त्यासाठी मराठवाड्यामध्ये सहा जुलैपासून जरांगे पाटील महासंवाद रॅलीला सुरुवात झाली आहे. आज या शांतता रॅलीचा संभाजीनगर, औरंगाबाद शहरामध्ये समारोप होतोय. सिडको चौक ते क्रांतिचिका दरम्यान सायंकाळी पाचच्या सुमारास ही रॅली निघाली. यामध्ये लाखोंच्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. त्यासाठी रात्रीपासूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव दाखल झाले होते. हाती भगवा पताका आणि डोक्यावर हम सब जरांगे लिहिलेली टोपी आंदोलकांनी परिधान केलेली आहे. महासंवाद शांतता रॅलीनिमित्त जरांगे पाटील सिडको चौकात येताच त्यांची जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. दरम्यान क्रांती चौक ते मिगडी चौकापर्यंत जागोजागी जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलंय. त्यामुळे या रॅलीला उशिरा समारोप झालाय. तसेच या महासंवाद रे शांतता रॅलीनिमित्त शहरामध्ये जालना रस्ता केंद्रित चौकापासून ते नगर नाक्यापर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी सकाळपासून बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान परजिल्ह्यातील समाज बांधव रात्रीपासून शहरात येत होते. शहरामध्ये क्रांती चौक ते सिडको चौकामध्ये सकाळी नऊ पासून मराठा समाज बांधव एकवटले होते. मराठा आरक्षणासंदर्भात शहरात मराठा समाजाच्या वतीने मराठा शांतता संवाद रॅली काढण्यात आली. त्यामुळे शनिवारी सकाळी नऊ वाजेपासूनच विविध ठिकाणांहून मराठा बांधव क्रांती चौकाकडे निघाला होता. यामध्ये करमाड, फुलंब्री, बिकलठाणा या परिसरातील हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे मिडकी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये पोहोचले होते. त्यामुळे या चौकामध्ये मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे वाहतूक जाम होऊन व नेटवर्क देखील जाम होऊन कॉल ड्रॉप तसेच मोबाईलच्या इंटरनेटची स्पीड कमी झाली होती. या रॅलीसाठी सकाळपासूनच आलेल्या समाज बांधवांनी ठिकठिकाणी पोवाडे, स्मृतिदायी गाणी म्हटली. वाहनांवर भगवे झेंडे लावलेले होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.